नमस्कार, आज आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य बजेट दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे. महाराष्ट्रात ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेनुसार सरकार महाराष्ट्रातील सर्व पात्र महिला आणि मुलींना स्वतंत्र आणि आत्मनिर्भर बनवण्याचे उद्देश ठेवले आहे. या योजनेमुळे महिलांना राज्य सरकारकडून दर महिन्याला बँक खात्यात पंधराशे रुपये मिळतील. यासाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र आहेत. यासाठी त्यांना ऑनलाईन अर्ज करावा लागेल. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे, कोण या योजनेचा लाभासाठी अर्ज करू शकतात आणि प्रक्रिया काय आहे आणि कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत, हे आम्ही पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना आर्थिक सक्षम बनवणे आहे. तसेच यामुळे महिलांना स्वयंरोजगार संधी प्रदान करण्याचाही उद्देश आहे. पात्रता एकवीस ते पासष्ट वर्षांच्या महाराष्ट्रातील सर्व पात्र महिला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा लाभ कोणाला मिळेल? माझी लाडकी बहीण योजनाच्या महिला लाभार्थी महाराष्ट्र राज्याच्या रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याच्या विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला. स्त्रीची किमान वय एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त वय पासष्ट वर्षपर्यंत. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलेला बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न दोन पूर्णांक पन्नास शतांश लाखांपेक्षा जास्त नसावे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांची यादी. लाभार्थी महिलेचा आधार कार्ड, लाभार्थी महिलांचा महाराष्ट्र राज्य निवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र जन्म प्रमाणपत्रे, रेशन कार्ड, मतदार कार्ड, सक्षम अधिकाऱ्यांकडून जारी केलेले कुटुंब प्रमुख उत्पन्न प्रमाणपत्र, बँक पासबुकच्या पहिल्या पानाची छायाप्रत, स्वतःचा फोटो, लाडकी बहीण योजनेच्या नियम आणि शर्तींचे पालन करण्याची प्रतिज्ञा.
Application process.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा अर्ज कसा भरावा? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचा अर्ज भरण्यासाठी आपण ऑनलाईन पोर्टल, मोबाईल ॲप आणि सेतू सुविधा केंद्रात या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. पात्र महिला ऑनलाईन अर्ज करू शकतात, परंतु ज्या महिला लाभार्थी ऑनलाईन अर्ज करू शकत नाहीत त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सर्व अर्ज प्रक्रिया मोफत असेल. अर्ज भरण्यासाठी लाभार्थी महिला स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित असणे आवश्यक आहे, जेणेकरून महिलेचा लाईव्ह फोटो काढून महिला लाभार्थीचा ई केवायसी केला जाऊ शकतो.
Ineligibility criteria.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र असतील? ज्या महिलांची संयुक्त वार्षिक कुटुंब उत्पन्न साडे दोन लाखांपेक्षा जास्त आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात, कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकार किंवा स्थानिक स्वायत्त संस्थाच्या कोणत्याही विभागात नियमित, स्थायी कर्मचारी, करार कर्मचारी म्हणून काम करत आहेत किंवा निवृत्ती वेतन मिळवत आहेत.
लाभार्थी महिलेने सरकारच्या इतर भागातून वित्तीय योजनाद्वारे लाभ घेतला असू शकतो. कुटुंबातील सदस्य सध्याचा किंवा माजी आमदार, खासदार आहे. ज्या कुटुंबाचे सदस्य संयुक्तपणे पाच एकरांहून अधिक शेती जमीन धारण करतात. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहने आहेत.
Additional information.
अधिक माहितीसाठी व्हिडिओखालील लिंकवर क्लिक करा आणि अधिक माहिती मिळवा. तसेच या लिंकद्वारे ऑनलाईन फॉर्म भरा. हे व्हिडिओ तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना व्हॉट्सॲपद्वारे पाठवा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओद्वारे अधिक माहिती मिळू शकेल.
धन्यवाद.